नमस्कार, मी असलम मुल्ला. मी सध्या आलो आहे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील लास्ट टोकाचं गाव म्हणजे लोहारवाडी. या लोहारवाडी गावामध्ये मी सध्या आलेलो आहे. या गावामध्ये परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार कॅप्टन इंद्रजीत गुजर हे कराड दक्षिणमधील आपली उमेदवारी दिलेली आहे आणि निवडणूक लढवित आहेत. त्यांचे कार्यकर्ते इम्रान मुल्ला, जे सुशिक्षित बेकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते आपल्या कार्यकर्त्यांच्यासह सध्या लोहारवाडीमध्ये दाखल झालेले आहेत. तर इंद्रजीत गुजर यांचा प्रचार जो आहे तो सध्या कराड दक्षिणमधील जी टोकाचं गाव आहे, लास्ट गाव आहे, या लोहारवाडीपर्यंत पोहोचला आहे. इम्रान मुल्ला हे आपल्या सहकारी मित्रांना घेऊन सध्या लोहारवाडीमध्ये पोहोचलेत आणि ते मतदारांशी सध्या संवाद साधत आहेत. तर सरळ आपण जातोय, कशा प्रकारे संवाद साधला जातोय, कशा प्रकारे कॅप्टन इंद्रजीत गुजर यांना मत द्यावे आव्हान करण्यात येते, हे पाहण्यासाठी सरळ आपण जातोय लोहारवाडीमध्ये.
आपल्या घरातली सगळी मतं एकदा द्या. राजकारणी माणूस नाही, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. शेतकरी संघटना, शेतकऱ्यांसाठी, किती बेरोजगारांसाठी झटणारा माणूस आहे. हा, नक्की अवश्य. इकडे इकडं. शेतकरी संघटनेचा उमेदवार आहे आपला इंद्रजीत कॅप्टन. कराडचा सर्वसामान्य कुटुंबातला आहे. लिफाफा चिन्ह आहे त्याचं आणि 4 नंबरचं त्यांचं बटन आहे. आपल्या सगळ्या घरातली मतं 4 नंबर बटनासमोर इंद्रजीत गुजर लिहिलंय. लिफाफा चिन्ह बघायचं आणि बटन दाबायचं. एकदा मतदान करून बघा, तुमच्या अडीअडचणीला येणारा माणूस आहे. इंद्रजीत गुजर. 4 नंबर आहे बघा. 4 नंबर आहे. 4 नंबरचं बटन आहे. सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे तो. कुटुंबातला माणूस आहे तो. एकदा फक्त मतदान करा, हीच आमची तुम्हाला विनंती आहे. हा मावशी, आशीर्वाद असू दे तुमचा. आमच्या उमेदवाराच्या पाठीमागे तुमचा आशीर्वाद असू दे. मताच्या रूपाने त्याला आशीर्वाद द्या नक्की. हा, आम्ही तुमच्यापर्यंत पोचली.
अहो, आता काय आणि
आमच्या इंद्रजीत गुजरला तुमच्या मताच्या रूपात आशीर्वाद मिळाला पाहिजे.
होय होय.
हा, गावात सगळ्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला पण सांगतोय.
होय होय साहेब.
नक्की.
आणि
मारणार नाही ना? 4 नंबरचं बटन आहे, लिफाफा चिन्ह आहे. लिफाफा चिन्हाच्या समोर बटन दाबायचं आहे. बाकी कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका आता. बस झालं. हा? नक्की ना?
छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज या सर्वांच्या प्रतिमेस प्रथमतः अभिवादन करतो. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार माननीय इंद्रजीत अशोक गुजर कॅप्टन यांच्या प्रचारार्थ प्रचारक म्हणून आम्ही आज कराड दक्षिणच्या शेवटच्या टोकाचं गाव म्हणजे सीमेवरचं गाव लोहारवाडी, या लोहारवाडी गावात आम्ही आहोत. लोहारवाडी गावात आम्ही नागरिकांशी संवाद साधत त्यांना ज्या पद्धतीनं आमचा जो काही आमच्या उमेदवाराचा जाहीरनामा असेल तो आम्ही त्यांना सांगितला. माणसांनी, नागरिकांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. माझं कराड दक्षिणच्या सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे, यावेळी परिवर्तन अटळ आहे, त्यामुळे आपण इंद्रजीत गुजर यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि एक संधी त्यांना आपल्या सेवेची द्यावी, ही प्रथमतः माझी आपणा सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे. यामध्ये सांगण्यासारखं असं आहे की हे लोहारवाडी गाव हे दुर्गम भागातलं गाव आहे. शेवटचं गाव कराड दक्षिणचा, म्हणजे कराडचा संबंध या ठिकाणी संपतो आणि दुसरा जिल्हा या ठिकाणी लागतो. या शेवटच्या गावात मतदारांच्या समस्या जाणून घेताना अत्यंत वाईट वाटलं की या ठिकाणी अजूनही काही सुविधा उपलब्ध नाहीत. परंतु माझं असं म्हणणं आहे आणि कराड दक्षिणच्या व खास करून लोहारवाडीच्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझं आव्हान आहे, आपण इंद्रजीत गुजर यांना मतरूपी आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमताने विजयी करावं. तसेच कराड दक्षिणच्या सर्व माझ्या सुशिक्षित बेरोजगार मतदार युवक युवतींना आव्हान आहे, इंद्रजीत गुजर यांचं 4 नंबरचं बटन आहे, चिन्ह लिफाफा आहे. शेवटी एवढंच सांगतो, खूप झाल्या ह्या भूलतापा, खूप झाल्या ह्या विकासाच्या भूलतापा. सर्व मतदारांनी ठरवलेलं आहे, हातात घेऊया लिफाफा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बेरोजगार.